हॅलो, Healing Power Tip चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. Healing Power Tip चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. कमेंटमध्ये तुम्हाला कसा व्हिडिओ वाटला ते मला सांगा. आज आपण क्षमा या विषयावर बोलणार आहोत. क्षमा, माफी, सॉरी. क्षमा हा शब्द फक्त दोन अक्षर आहे, पण तो बोलायला आपल्याला खूप वेळ लागतो आणि त्याला आपण बोलायला जेवढा वेळ करू तेवढा त्रास आपल्यालाच आहे, हे लक्षात घ्या. कारण सॉरी बोलल्याने काही कमीपणा येत नाही. सॉरी बोलायला तेवढी हिंमत पण लागते, तेवढी ताकद पण लागते आणि ती ताकद आपल्यात आहे. तो माफ केल्याने काय होतं? माफ केल्याने आपलंच अंतर्मन शुद्ध होतं, आपल्यालाच उत्साह येतो, आपल्याला छान वाटतं आणि जे करून जर आपल्याला चांगलं वाटतं तर ते करायला काहीच हरकत नाही. कोणी चुकलं असेल तर माफ करून द्या, कारण हे मनात धरून धरून मग आजार उद्भवतात आणि माफी केली ना तर सगळे आजार बरे होतात, सगळं छान होतं. आणि माफी ही दुसऱ्यासाठी नसते, माफी ही आपल्यासाठी असते, आपल्या चांगल्यासाठी असते. आपण माफ केलं, आपलं अंतर्मन शुद्ध होणार, आपण विचारमुक्त होणार, आपण प्रसन्न होणार. माफ केलं तेवढे आपल्याला फायदे. मग का माफ नाही करू? करून टाका माफ. कारण आपण आपल्याला जुनं धरून ठेवायची सवय, जुनं ते सोनं म्हणतो, पण ते सोनं वेगळं असतं आणि हे जुने विचार नाही धरायचे आपल्याला. कोणाविषयी आकस नको, कोणाविषयी द्वेष नको. माफी करून टाका आणि स्वतःला उंच बनवा, स्वतःला मोठं बनवा, कारण मोठं बनवणं आपल्याच हातात आहे. तर माफ करणं खूप गरजेचं आहे, कारण माफी केल्याने आणि माफी मागितल्याने मोठे मोठे युद्ध, भांडणं, तंटे मिटून जातात. माफ केल्याने एकमेकांमध्ये स्नेहभाव निर्माण होतो, आनंद निर्माण होतो.
सुखशांतीचा अनुभव होतो माफ केल्याने. तर माफ करणं खूप गरजेचं आहे. आणि माफ दुसऱ्याला जसं करतो तसं स्वतःला पण माफ करायला पाहिजे, कारण आपण स्वतःला पण भरपूर दोष देतो कळत न कळत. आपण प्रत्येक वेळेस आपल्याला मला हे होतच नाही, मी हे करू शकत नाही, मी हे पण एक हे झालं ना, तुझं स्वतःला हे करणं दोष देणंच झालं ना. मग आपण स्वतःला आधी माफ करायला पाहिजे, स्वतःला पण शिकायला पाहिजे माफ करणं. आणि ज्यावेळेस आपण स्वतःला माफ करतो ना, आणि ते खूप गरजेचं आहे, कारण आपण स्वतःला खूप त्रास देतो, तर स्वतःला माफ करणं खूप गरजेचं आहे. ज्यावेळेस स्वतःला तुम्ही मनापासून माफ करता, अंतःकरणापासून माफ करता, त्यावेळेस तो अनुभव घेऊन बघा. त्याच्यामुळे दुसऱ्याला करता करता स्वतःला पण माफ करा, दुसऱ्यांना पण माफ करा आणि आनंदी आयुष्य जगा. आनंदाचा उपभोग घ्या, या आयुष्याचा उपभोग घ्या. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. Thanks for watching. God bless you.